आकाशवाणी MUMBAI. नंदिनी मथुरे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अयोध्येतल्या श्रीराम मंदिरात ध्वजारोहण सोहळा प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीत संपन्न. यंदाच्या रब्बी हंगामात या महिन्याच्या एकवीस तारखेपर्यंत तीन कोटी सहा लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरणी. नवीन कामगार कायद्यांमुळे सत्याहत्तर लाख अतिरिक्त रोजगार निर्माण होऊन बेरोजगारीत एक पूर्णांक तीन दशांश टक्केपर्यंत घट होईल, असा भारतीय स्टेट बँकेचा अंदाज. इथिओपियातल्या हायली गुब्बी ज्वालामुखीच्या उद्रेकातून तयार झालेल्या राखेच्या ढगामुळे विमानसेवांवर परिणाम. आणि सुलतान अझलनशहा हॉकी स्पर्धेत बेल्जियमविरुद्धचा सामना भारतानं गमावला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आज अयोध्येमधल्या राम मंदिरावर धर्मध्वजारोहण झालं. राम मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यानिमित्त हे ध्वजारोहण करण्यात आलं आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
विवाह पंचमीच्या मुहूर्तावर झालेल्या धर्मध्वज सोहळ्यानिमित्त देशभरातून हजारो भाविक अयोध्या नगरीत जमले असून सर्वत्र जय श्रीरामचा जयघोष आणि शंखध्वनी ऐकू येत होता. यानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी अयोध्येत रोड शो केला आणि राम मंदिर परिसरातल्या विविध मंदिरांना भेट देऊन तिथे पूजा केली. प्रधानमंत्र्यांनी सप्तमंदिर, शेषावतार मंदिर तसंच अन्नपूर्णा देवीच्या मंदिराला भेट दिली, तसंच रामलल्लाच्या गर्भगृहात पूजा केली. त्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या उपस्थितीत धर्मध्वजारोहण झालं. उगवता सूर्य आणि कोविदार वृक्षासह ओमची प्रतिमा असलेला हा भगवा ध्वज दहा फूट उंच, वीस फूट लांब असून श्रीरामाचं शौर्य आणि अलौकिक तेजाचं प्रतीक मानला जात आहे.
धर्मध्वजारोहणाच्या या सोहळ्यानिमित्त अयोध्यानगरी आज भारताच्या सांस्कृतिक जाणीवेच्या सर्वोच्च क्षणाची साक्षीदार बनली असून संपूर्ण देश राममय झाला आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यावेळी केलं. हा धर्मध्वज भारतीय संस्कृतीच्या पुनर्जागरणाचा ध्वज असून येणाऱ्या पिढ्यांना हा श्रीरामांची शिकवण देत राहील, असं प्रधानमंत्री म्हणाले.
ये धर्म ध्वजा केवल एक ध्वजा नहीं, ये भारतीय सभ्यता के पुनर्जागरण का ध्वज है. इसका भगवा रंग, इस पर रचित सूर्य वंश की ख्याति, वर्णित ओम शब्द और अंकित कोविदार वृक्ष राम राज्य की कीर्ति को प्रतिरूपित करता है. ये ध्वज संकल्प है, ये ध्वज सफलता है, ये ध्वज संघर्ष से सृजन की गाथा है, ये ध्वज सदियों से चले आ रहे सपनों का साकार स्वरूप है.
प्रधानमंत्र्यांनी सर्वांना धर्मध्वज सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या. तसंच अयोध्येतल्या राम मंदिराच्या निर्माणासाठी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं अभिनंदन केलं. प्रभू श्रीराम यांनी अयोध्येतून आपल्या जीवनाला सुरुवात केली. सर्वसामान्य माणूस मर्यादा पुरुषोत्तम बनू शकतो हे अयोध्येमुळेच समजलं. आदर्श मूल्यांना आचरणात आणण्याची शिकवण इथूनच मिळते, असं प्रधानमंत्री म्हणाले. रामाकडून प्रेरणा घेऊन येणाऱ्या पिढ्यांसाठी देशाचा पाया भक्कम करण्याचा संकल्प यावेळी प्रधानमंत्र्यांनी केला. तसंच मेकॉलेनं सुरू केलेल्या शिक्षण व्यवस्थेत येत्या दहा वर्षात आमूलाग्र परिवर्तन घडवण्याचा पुनरुच्चार केला. यावेळी उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, इतर मान्यवर आणि शेकडो भाविक उपस्थित होते. भारतीय नौदल आणि तटरक्षक दलाचं प्रत्येक नवीन जहाज पूर्णपणे भारतात तयार होत असून देशाच्या आत्मनिर्भरतेचं प्रतीक असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज समुद्र उत्कर्ष परिसंवादात ते बोलत होते. देशाचा पंच्याण्णव टक्के व्यापार समुद्रमार्गे होत आहे, असं त्यांनी सांगितलं. भारतीय गोद्यांमध्ये आता बहुउद्देशीय जहाजही तयार होत आहेत, असं सांगून ते म्हणाले की हिंद प्रशांत महासागर क्षेत्रात जहाजांचा आसरा आणि दुरुस्तीचं केंद्र भारतात व्हावं असं उद्दिष्ट आहे.
The most economical and efficient mode for moving bulk cargo across continents, enabling global supply chains and supporting national economies.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज संध्याकाळी कुरुक्षेत्र इथे गुरु तेग बहादूर यांच्या साडेतीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी ते विशेष नाणं आणि टपाल तिकिटाचं अनावरण करणार आहेत. प्रधानमंत्री भगवान कृष्णाच्या शंखाच्या सन्मानार्थ पांचजन्य इमारतीचं उद्घाटनही करणार आहेत. त्यानंतर ते श्रीमद भगवद्गीतेच्या उगमाशी संबंधित ब्रह्मसरोवर इथे पूजा करतील. गुरु तेग बहादूर यांच्या साडेतीनशेव्या जयंतीनिमित्त यावर्षी वर्षभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. यंदाच्या रब्बी हंगामात या महिन्याच्या एकवीस तारखेपर्यंत तीन कोटी सहा लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरची पेरणी देशभरात झाली आहे. सरकारनं प्रसिद्ध केलेल्या अहवालात म्हटलं आहे की सुमारे त्र्याहत्तर लाख हेक्टर क्षेत्रावर कडधान्यांची लागवड करण्यात आली आहे. एकोणीस लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रात भरड धान्यांची तर शहात्तर लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर तेलबियांची लागवड झाली असल्याचं कृषी विभागानं प्रसिद्ध केलेल्या अहवालात म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नवीन कामगार कायद्यांमुळे सत्याहत्तर लाख अतिरिक्त रोजगार निर्माण होऊन बेरोजगारीत एक पूर्णांक तीन दशांश टक्क्यांपर्यंत घट होईल, असा अंदाज भारतीय स्टेट बँकेच्या एका अहवालात व्यक्त करण्यात आला आहे. एकवीस नोव्हेंबरपासून लागू झालेल्या कायद्यांमुळे संघटित कामगारांचं प्रमाण किमान पंधरा टक्क्यांनी वाढून सुमारे साडेपंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत जाईल. आज घडीला हे प्रमाण साठ पूर्णांक चार दशांश टक्के असल्याचा अंदाज आहे. सध्या देशभरात असंघटित क्षेत्रातल्या कामगारांची संख्या सुमारे चव्वेचाळीस कोटी इतकी असून त्यापैकी जवळपास एकतीस कोटी कामगारांनी ई श्रम पोर्टलवर नोंदणी केली आहे. नव्या कामगार कायद्यांमुळे या कामगारांना मिळणारं सामाजिक सुरक्षा कवच पुढच्या दोन तीन वर्षांमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. हमारा संविधान हमारा स्वाभिमान ही उद्या देशभरात साजऱ्या होणाऱ्या संविधान दिनाची संकल्पना आहे. नवी दिल्लीतल्या संविधान सदनात मुख्य समारंभ होणार असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, अनेक केंद्रीय मंत्री आणि खासदार यावेळी उपस्थित राहणार आहेत. सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिवस साज जाहीर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाचं स्मरण केल्याबद्दल संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी प्रसारमाध्यमांवरच्या पोस्टमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. इथिओपियातल्या हायली गुब्बी ज्वालामुखीचा काल उद्रेक झाला असून त्यातून उडालेल्या राखेचा ढग भारताकडून चीनच्या दिशेनं सरकत आहे. या राखेमुळे दृश्यमानता कमी होऊन आसपासचं विमान वाहतूक क्षेत्र प्रभावित झालं आहे. सर्व भारतीय विमान वाहतूक कंपन्यांनी हे क्षेत्र टाळावं तसंच काटेकोरपणे दक्षता बाळगावी असा इशारा नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयानं दिला आहे. दरम्यान अनेक विमान कंपन्यांनी देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय उड्डाणं रद्द केली आहेत. या राखेमुळे विमान वाहतुकीवर परिणाम झाला असला तरी हवामानावर काही विपरीत परिणाम दिसून आलेला नाही, असं भारतीय हवामानशास्त्र विभागानं स्पष्ट केलं आहे. मलेशियात इपो इथे सुरू असलेल्या सुलतान अझलनशाह चषक हॉकी सामन्यात बेल्जियमच्या संघानं भारताचा दोन तीन असा पराभव केला. भारतानं गेल्या रविवारी तिबार विजेत्या दक्षिण कोरियाचा पराभव केल्यामुळे प्रेक्षकांच्या अपेक्षा वाढल्या होत्या. भारताचा पुढला सामना उद्या मलेशियाच्या संघाबरोबर होईल. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अर्थात एन पी एस अंतर्गत येणारे पात्र कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना एकात्मिक निवृत्तीवेतन योजना म्हणजेच यू पी एस स्वीकारण्याची तीस नोव्हेंबर ही शेवटची तारीख असेल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अयोध्येतल्या श्रीराम मंदिरात ध्वजारोहण सोहळा प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीत संपन्न. यंदाच्या रब्बी हंगामात या महिन्याच्या एकवीस तारखेपर्यंत तीन कोटी सहा लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरणी. नवीन कामगार कायद्यांमुळे सत्याहत्तर लाख अतिरिक्त रोजगार निर्माण होऊन बेरोजगारीत एक पूर्णांक तीन दशांश टक्केपर्यंत घट होईल, असा भारतीय स्टेट बँकेचा अंदाज. इथिओपियातल्या हायली गुब्बी ज्वालामुखीच्या उद्रेकातून तयार झालेल्या राखेच्या ढगामुळे विमानसेवांवर परिणाम. आणि सुलतान अझलनशहा हॉकी स्पर्धेत बेल्जियम विरुद्धचा सामना भारतानं गमावला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.